नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती मी ravirajsabalepatil आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये माझी जी मागं बाग बघताय तिला दोन वर्ष पूर्ण झाले. फेब्रुवारी एंडमध्ये तिसरा बहर संपला, पण मराठवाड्यामध्ये अत्यल्प पाऊस पडला गेल्या गेल्या वर्षी गेल्या सीझनला. त्यामुळे मराठवाड्यात पूर्णतः दुष्काळाची दाहकता होती. एक अवकाळी पाऊस शेवटचा वाहवणी होऊन गेल्यामुळे थोडं विहिरींना पाणी टिकलं. माझ्याकडे पण परिस्थिती भयंकर होती. माझ्याकडे चार एकर ड्रॅगन फ्रूट आहे, दोन एकर पेरू आहे आणि या सगळ्याला पाणी देणं म्हणजे पीक घेण्यासाठी पाणी देणं शक्य नव्हतं. रोज प्रयत्न करून करून बाग जगवली कशी बशी, ड्रॅगन फ्रूट पण जगवलं. तर आज तुम्हाला तीच बाग दाखवत आहे. आपण संयम ठेवल्यानंतर आलेली परिस्थिती आपण चांगल्या पद्धतीने हाताळू शकतो, हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. तर चला बाग बघूया. आता ही बाग बघा, आपण फक्त झाडं जगवायचं काम केलं. या बागेला साधारणतः आपण आठ दिवसाला पाणी देत होतो. फक्त आठ दिवसाला एक तासभर पाणी यायचं याच्या वाटेला, पण त्याच्यावरती झा-, झाड पूर्णतः जिवंत राहिलं. आणि आता, अ, या वर्षीचा पावसाळा खरंच सुरुवात तर खूप सुंदर झालेली आहे. अ, पहिला पाऊस बरोबर सात जून दोन हजार चोवीसला पडला आणि पहिला पाऊस पडल्यानंतर ही बघा परिस्थिती. आज पूर्णतः बाग, बाग जिवंत राहिली आहे. बागेचा शेंडा पण जळाला नाही, बागेची शेंड्याची काडी पण जळाली नाही, जिवंत राहिली. पण आपला जो एक बहर आहे त्याचं नुकसान झालं फक्त पाण्यामुळे. तर आलेल्या परिस्थितीवरती शंभर टक्के मात देणं आपल्याला गरजेचं असतं. माझं तसंच आहे, माझ्या मनामध्ये कधीच निगेटिव्हिटी येत नाही. ज्यावेळेस आपण ही, अ, दुष्काळाची परिस्थिती होती, बाग सुकायला लागली, त्यानंतर शेतकऱ्यांची चलबिचल होते, आता मी काय करू, काढूनच टाकू का, किंवा बऱ्याच गोष्टी असतात. पण ज्यावेळेस तुम्ही संयमाने काम करता, थोडं ध्येय ठेवता आणि फक्त जगवायचा प्रयत्न करता, त्यावेळेस शंभर टक्के त्याचा फायदा होतो. तर बघा तुम्ही आता बुडक्यापासून ते वरी शेंड्यापर्यंत साधारणतः दहा फुटाच्या वरती हे झाड आहे. याची आता आपण छाटणी घेणार आहोत फळासाठीची. आपली बाग जगलेली आहे, पहिल्या पावसामध्ये विहिरीला थोडंफार बरं पाणी पण झालेलं आहे, त्यामुळे आता काहीच अडचण नाही. तर मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही जे बघता, प्रत्येकाला वाटतं की, अ, माझ्याकडे सगळ्या गोष्टी अनुकूल असतील, तर तसं नाही आहे. परिस्थिती अनुकूल नसते, कोणासाठीच नसते. आपले प्रयत्न अनुकूल पाहिजेत, त्यावेळेस तुम्हाला त्या परिस्थितीवरती मात करता येते. आणि त्याचं हे तुम्ही समोर बघू शकता, जिवंत उदाहरण आहे. पूर्ण उन्हाळ्यामध्ये जे व्हिजिटर्स येऊन गेले माझ्याकडे, त्यांना पण माहिती आहे की बागेची परिस्थिती काय होती. पण आपल्याकडे जिद्द कमी नाही आहे, आपल्या मनात कधी निगेटिव्हिटी येणारच नाही, त्याचा हा परिणाम आहे. आता ह्याला बघा तुम्ही, पूर्ण पालागळ झाली होती. पाल्याचा जवळजवळ अर्ध्या फुटाचा थर आहे बागेमध्ये आपल्या, पूर्ण पालागळ झाला होता पूर्ण.
हे बघा, सगळा पूर्ण पालागळ झाली ती आपल्या शेतामध्येच राहणार. याची छाटणी झाल्यानंतर पण त्याची काडी पण आपण शेतामध्येच बारीक कुट्टी करून टाकणार. त्याचा आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यामध्ये मदत होणार आहे आणि जमिनीचा पोत पण सुधारणार आहे. तर या पद्धतीमध्ये आपण पूर्णतः काम केलेलं आहे. फक्त आपण संयम ठेवलेला आहे, तुम्हाला पण तो ठेवायचा आहे, तेव्हाच तुम्ही शेतीमध्ये यशस्वी होणार आहे. तर या बागेची आता आपण पूर्णतः शेणखत भरून, रासायनिक खतं भरून पूर्ण आपण त्याला प्रॉपरली जे बहर घ्यायची सिच्युएशन असते ते क्रिएट करून याची छाटणी घेणार आहोत, खतं औषधं भरणार आहोत आणि त्याच्यानंतर मग प्रॉपरली इथून पुढे याचं काम चालू करणार आहोत. फक्त एका उन्हाळ्यामध्ये कमी पाऊस पडल्यामुळेच फक्त एका बहराचं नुकसान झालं, पण तरी बागेला पण रेस्ट भेटला. आपण तीन वर्षामध्ये सॉरी दोन वर्षामध्ये साधारणतः तीन बहर घेतले. तीन बहरामध्ये दीडशे ते एकशे पंचावन्न टन माल निघाला. फक्त दोनच हजार झाड आहेत आपल्याकडे आणि आपलं काम प्रॉपर असल्यामुळे आपल्याला रिझल्ट पण तसे भेटतात. आजपर्यंत तीस रुपयाच्या खाली दर घेतलेला नाही आपण पेरूला, तो पण जागेवरती, आपलं ते रेकॉर्ड पण आहे. तर या पद्धतीमध्ये सध्या बाग डेव्हलप झालेली आहे. मला फक्त या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगायचं आहे की दिसते तशी परिस्थिती नसते, तुम्हाला फक्त ती परिस्थिती जाणून घ्यायची असते आणि त्याच्यावरती काम करायचं असतं. प्रत्येकाला अडचणी येतात, अडचणी एक येत नाहीत असं बिलकुल नाही आहे, पण त्या अडचणींवरती आपण किती कश किती आणि किती संयमाने किती कशा प्रकारे मात करतो हे खूप महत्त्वाचं ठरतं. फक्त थोडा वेळ द्यायचा असतो कोणत्याही गोष्टीला, वेळच सगळ्यात मोठं सोल्युशन आहे असं मी तरी मानतो. काम करत असताना शंभर टक्के पॉझिटिव्ह राहा, कंटिन्युअसली पॉझिटिव्ह थिंकिंग करा. कधी जर निगेटिव्ह विचार आला यार होणार नाही, त्यावेळेस ते काम सोडून द्या, कारण त्यानंतर ते खरंच होणार नसतं. त्यामुळे काम करत असताना सगळ्यात इम्पॉर्टंट पॉझिटिव्हिटी आहे, ती कायम तुमच्यासोबत ठेवा, तेव्हाच तुम्ही यशाची दारं उघडत राहणार आहेत. नाहीतर निगेटिव्ह निगेटिव्हिटी माणसाला पराभवाच्या कंटिन्यू छायामध्ये ठेवत असते. त्यामुळं निगेटिव्ह होऊ नका, सतत पॉझिटिव्ह राहा. काहीतरी पर्याय, एखादा प्रॉब्लेम आला तर त्याच्यावरती सोल्युशन शोधायचा प्रयत्न करा. डायरेक्टली हे म्हणू नका की होणार नाही. तर गोष्टी करत राहा. शेती खूप सोपी आहे, फक्त तुम्हाला संयम आणि व्यवस्थित गायडन्स पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.